नमस्कार मंडळी, LayMast मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजचा विषय नाशिकचा कुंभमेळा. कुंभमेळा श्रद्धेचा, परंपरेचा आणि आध्यात्मिकतेचा शिखरबिंदू. पण यावर्षीच्या कुंभमेळ्याभोवती वातावरण भकास आहे, गोंधळ आहे आणि एक मोठा वाद पेटलाय. शतकानुशतकं नाशिकमध्ये कुंभमेळा श्रद्धेने आणि सोहळ्याने भरायचा. सिंहस्थ कुंभ नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये विभागला जायचा आणि साधू महंतांची निवास व्यवस्था नेहमीप्रमाणेच तपोवनातच केली जायची. तपोवन ही केवळ जागा नाहीये, ही ती भूमी आहे जिथे प्राचीन काळात ऋषींनी तपश्चर्या केली, जिथे धर्माला दिशा मिळाली आणि जिथे साधूंचं अस्तित्व जणू निसर्गाच्या श्वासात मिसळलं. पण आता वेळ बदललीय, चित्र बदललंय आणि परिस्थिती विस्फोटाच्या टप्प्यावर आलीय. यावर्षी साधुग्राममध्ये सुमारे चार लाखांपेक्षा जास्त साधू आणि महंत येणार आहेत आणि ही संख्या इतकी प्रचंड आहे की तपोवनातील पारंपरिक जागा अपुरी पडतीये. म्हणूनच महापालिकेनं साधुग्रामचा विस्तार करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यासाठी चोपन्न एकर भूमी निवडण्यात आली आहे. परंतु या जागेवर उभी आहेत अठराशेपेक्षा जास्त झाडं आणि ही झाडं आता तोडली जाणार. इतिहासात कधीही कुंभमेळ्यात झाडतोड झाली नव्हती, पण यावेळी श्रद्धेपेक्षा मोठा ठरत आहे विकासाचा मुद्दा. नागरिक ओरडतायत, पर्यावरणप्रेमी विरोध करतायत. सोशल मीडियावर झळकतंय एकच वाक्य, साधुग्राम वाढवा पण निसर्गाचा बळी देऊ नका. महापालिकेचं म्हणणं वेगळं आहे. त्यांच्या मते ही झाडं काढावीच लागणार, काही झाडं स्थलांतरित केली जातील आणि नवीन झाडंही लावली जातील. पण प्रश्न आहे, निसर्गाला झालेलं नुकसान परत भरून निघणार आहे का? कुंभ हा श्रद्धेचा पर्व आहे, पण श्रद्धेच्या नावाखाली हिरवाई संपवणं योग्य आहे का? धर्म आणि निसर्ग दोन्ही पवित्र, पण दोन्हींचा समतोल राखणं आज सर्वात मोठं आव्हान बनलं आहे. कुंभमेळा हा धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेतून आलेला महासोहळा हे आपण सगळे मान्य करतो. पण प्रश्न असा आहे की या श्रद्धेच्या नावाखाली अठराशे झाडं तोडणं खरंच आवश्यक आहे का? कारण विचार करा, साधूंची राहण्याची व्यवस्था म्हणजे साधुग्राम ही केवळ काही महिन्यांसाठी असणार आहे, पण ती झाडं ती तिथे तीस चाळीस वर्षांपासून उभी आहेत. हा फरक खूप मोठा आहे. काही महिन्यांच्या तात्पुरत्या सोयीसाठी दशकांमध्ये तयार झालेली परिसंस्था नष्ट करणं हा निर्णय नक्की कोणाच्या हिताचा?
नाशिकचं तापमान आधीच वाढतंय, ऊन उन्हाळ्यात धैर्याच्या पलीकडे जातंय. त्या तपोवनसारख्या हिरव्यागार भागातली अठराशे झाडं तोडणं म्हणजे शहराला आणखी एका उकड्याच्या नरकामध्ये ढकलणं. कारण झाडं फक्त ऑक्सिजन देत नाहीत, ती थंडी देतात, सावली देतात आणि प्रदूषण थांबवतात. एक मोठं झाड दररोज दहा ते वीस माणसांना पुरणारा ऑक्सिजन बनवतं. तर अठराशे झाडं, त्यांची किंमत किती? ती आकड्यात नाहीये, ती श्वासात आहे. आता प्रशासन म्हणताय, काळजी करू नका, आम्ही ही झाडं दुसरीकडे लावणार, ट्रान्सप्लांटेशन करू. पण भारतातला अनुभव काय सांगतो? मोठ्या झाडांचं ट्रान्सप्लांटेशन दहा ते वीस टक्केच यशस्वी होतं. म्हणजे दहा झाडांपैकी आठ झाडं पहिल्याच वर्षात मरतात. मग हा पर्याय खरंच उपाय आहे का? प्रश्न असा नाहीये की कुंभमेळा हवा की नको. प्रश्न असा आहे, कुंभमेळा करण्यासाठी पर्यावरणाचा बळी द्यायचा का? आज जगभरात शहरी विकासामध्ये एक नवीन विचार आहे. झाडं कापून जागा बनवायची नाही, झाडांच्या भोवती योजना उभ्या करायच्या. शेड्स, तंबू, स्टेजेस हे झाडांच्या मधल्या जागेत बसू शकतं. आणि उलट झाडांच्या सावलीत राहताना साधूंना, भाविकांना, व्यवस्थापनाला जास्त आराम मिळेल. नैसर्गिक सावली, नैसर्गिक ए सी. कुंभमेळा हा धार्मिक अनुभव आहे, पण धर्म शिकवतो काय? निसर्गाचा आदर करायला, अहंकार सोडून जगायला, लोभ आणि नाश नव्हे तर संरक्षण करायला. मग जर आपण श्रद्धेच्या नावाखाली झाडं तोडतोय, तर आपण खरं कोणाची सेवा करतोय? तर माझ्या मते नो डेव्हलपमेंट नाही आणि बिनधास्त झाडं तोडणंही नाही. उत्तर आहे मध्यम मार्ग. नकाशा बदलावा, पर्यायी जागा शोधावी आणि झाडांना शत्रू नव्हे तर सहकारी मानावं. मग आता प्रश्न तुमच्यासाठी, प्रशासनाने सोयीसाठी झाडं तोलावीत की थोडा त्रास सहन करून पर्यावरण जपणारा आराखडा बदलावा? तुमचं मत काय आहे? साधुग्रामचा विस्तार गरजेचा आहे की निसर्गाचं संरक्षण अधिक महत्त्वाचं? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. ले मास्टरवर असेच अर्थपूर्ण विषय आणि विचार करायला लावणारं कंटेंट घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत एकच लक्षात ठेवा, निसर्ग वाचला तर भविष्य वाचेल. धन्यवाद.